नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्रातल्या तमाम प्रेक्षकांचे स्वागत. आज आभार की ज्या मंडळींनी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या, ही अपेक्षा व्यक्त केली की पत्रकार दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातली निष्पक्ष पत्रकारितेची जी परंपरा आहे ती चालू राहावी. कोणत्याही सत्तेला किंवा कोणत्याही विचारधारेला प्रश्न विचारण्याची क्षमता त्या पत्रकारितेत असावी आणि त्याचबरोबर असे मुद्दे महाराष्ट्रातले तुम्ही आम्हाला सांगावेत की ज्याच्यातनं आमचा दृष्टिकोन स्पष्ट व्हायला मदत होईल. सो आजपासून एक नवा संकल्प, जमेल तेवढ्या वेळा, खरं तर प्रत्यक्षात रोजच आपण हा प्रयत्न केला पाहिजे की महाराष्ट्रात जे आज घडलंय ते का घडलंय, त्याचा कार्यकारण भाव काय आहे, ते कसं आणि कुठे घडलंय आणि त्याचे पुढे परिणाम काय होऊ शकतात. त्यामुळं आपण प्रयत्न करू की आजपासून रोज संध्याकाळी महाराष्ट्रातल्या ह्या दिवसभरात घडलेल्या घडामोडींचे नेमके विश्लेषण करावे आणि त्याचबरोबर ह्याचे उद्या परवा येणाऱ्या आठवड्याभरामध्ये, महिनाभरामध्ये आणि कदाचित येणाऱ्या काळात दीर्घकालीन काय परिणाम होऊ शकतात ते सांगावे. सो आज महत्त्वाच्या चार पाच घडामोडी घडल्यात. मुख्यमंत्री धुळ्यामध्ये होते. <clears throat> धुळ्यामध्ये बिनविरोध उमेदवारामुळे काहींना मिरची लागली आहे. लोकसभेत सुद्धा पस्तीस खासदार बिनविरोध निवडून आले होते असं त्यांनी प्रत्युत्तर दिलं. काय आहे की बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारामुळं महाराष्ट्रातल्या निवडणूक यंत्रणेवरती, त्याच्या पावित्र्यावरती ते पावित्र्य भंग झालं असं लोकांना वाटायला लागलंय. आणि म्हणून निवडणूक आयोगानं तेवीस डिसेंबर दोन हजार तीन ह्या दिवशी, दोन हजार चार माफ करा, ह्या दिवशी एक आदेश काढला होता, जेव्हा तेव्हासुद्धा खूप सारे बिनविरोध उमेदवार निवडून आले होते. आणि असं म्हटलं त्या आदेशामध्ये की अशा पद्धतीनं बिनविरोध निवडून आल्यामुळं त्या विरोधी उमेदवारावरती कोणाचा दबाव होता का, काही पैसे त्याला दिले गेलेत का, याची सखोल तपासणी झाल्याशिवाय संबंधित उमेदवाराला विजयी घोषित करू नये. त्याचबरोबर दोन्ही ठाकरे बंधू आणि विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना या बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवाराबद्दल प्रश्न विचारले. हायकोर्टामध्ये याचिका दाखल झालेल्या आहेत आणि त्या याचिकेत आता कायदेशीर लढाई तर सुरू होईलच, पण जो लोकांना असं वाटतं आहे की हे काही बरोबर नाही आहे, साठपेक्षा अधिकचे महायुतीचेच उमेदवार कसे काय निवडून येऊ शकतात, तर त्याला प्रत्युत्तर म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी हा मुद्दा आणला आहे. आणि पुढं तेवढं असं म्हणतायत पुढं ते की तुमको मिरची लगी तो मैं क्या करू, गोविंदाचं ते गाणं जे होतं त्या गाण्याचा संदर्भ देत त्यांनी विरोधकांना टोला लगावलाय आणि पुढं संदर्भ दिलाय, याआधी काँग्रेसच्या काळात लोकसभेत तेहतीस खासदार बिनविरोध निवडून आले होते, त्याचं काय? महापालिका निवडणुकीत महायुतीचे जे तीसपेक्षा अधिकचे उमेदवार बिनविरोध निवडून आलेत आणि अनेकांना असं वाटतं की हा लोकशाहीचा खून आहे, त्यामुळं लोकांचा निवडणूक प्रक्रियेवरती असलेला जो विश्वास आहे तो कमी होईल. तर तो पहिल्यांदा हा प्रयत्न करतायत मुख्यमंत्री की हा मुद्दा निकाली लागावा आणि त्यासाठी मग त्यांनी हा मुद्दा मांडला. रवींद्र चव्हाण यांनी सेल्फ गोल केलाय लातूरमध्ये. मी लातूरमध्ये होतो आणि माझ्या असं लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीचं आत्ता तिथे संभाजी पाटील निलंगेकर यांच्याकडे जे नेतृत्व दिलेलं आहे त्याच्या माध्यमातनं ह्या मधल्या काही काळाचा अपवाद वगळता लातूर महापालिकेवरती भारतीय जनता पार्टीचं जे वर्चस्व होतं ते पुन्हा त्यांना परत मिळवायचं होतं आणि त्या दृष्टीनं भाजप प्रयत्न करत होती. त्यांच्यात काही अंतर्गत वाद पण दिसले मला. तिथे निष्ठावंतांनी एक वेगळीच आघाडी उभा केली आहे. अर्चना पाटील चाकूरकर, ज्या दिवंगत शिवराज पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा आहेत, त्यांच्याकडं भारतीय जनता पार्टीचा आधी कारभार दिला गेला आणि नंतर तो अचानक काढून घेतला. अर्थात त्यांच्या सासऱ्याचं निधन झालं हे त्याचं कारण. पण त्यानंतर भारतीय जनता पार्टीनं आपली ही निवडणूक अमित देशमुख यांच्या विरोधामध्ये तीव्र करायचं ठरवलं. संभाजी पाटील निलंगेकर यांनी पण एकेरी भाषेमध्ये काही शब्दप्रयोग केले. अमित देशमुख हे बाभुळगावला राहतात हे सगळ्यांना माहिती आहे, पण तिथं असलेले कराड, अभिमन्यू पवार, संभाजी पाटील निलंगेकर, शिवाजीराव पाटील कव्हेकर आणि त्याचबरोबर स्वतः अर्चना पाटील चाकूरकर यांची घरं कशी लातूरमध्ये आहेत हा संदर्भ त्यांनी दिला. पण जो सेल्फ गोल रवींद्र चव्हाण यांनी केला तो अनावश्यक होता. त्याची नंतर त्यांना दिलगिरीसुद्धा व्यक्त करावी लागली. आणि राजकारणामध्ये जेव्हा संयम सुटतो, काही जणांना असं वाटतं की सत्तेमुळे तो सुटतो, <clears throat> त्याचं काय होतं हे आपल्याला दिसतं. रवींद्र चव्हाण यांनी दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या आठवणी लातूरमधून पुसल्या जातील असं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. तो धागा पकडत रितेश देशमुख, सिने अभिनेते जे अमित देशमुख यांचे बंधू आहेत, त्यांनी जे लिहिलेलं आहे पुसता येतं, कोरलेलं पुसता येत नाही असं म्हणत एक प्रकारे भारतीय जनता पार्टीला काउंटर केलं आणि हा मुद्दा आपल्या तिथल्या स्थानिक पातळीवरच्या राजकारणामध्ये अडचणीचा ठरतो आहे हे लक्षात आल्यानंतर मग मात्र भारतीय जनता पार्टीकडनं या संदर्भामध्ये आम्ही असं म्हटलंच नव्हतं, त्या म्हणण्याचा वेगळा अर्थ झाला, विलासराव देशमुखांच्या नावावरती किती काळ तुम्ही मतं मागणार आहात वगैरे असा संदर्भ घेत विलासरावांच्या एवढा किंवा त्यापेक्षा किंबहुना अधिकचा विकास आम्हाला करायचा आहे असा संदर्भ देऊन रवींद्र चव्हाण यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि जो सेल्फ गोल झाला होता त्याच्यातनं काही प्रमाणामध्ये पक्षाचं जे नुकसान होणार होतं त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला.
इंटरेस्टिंग आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे पाटीदार समाजाचे होते असं एक वादग्रस्त वक्तव्य भारतीय जनता पार्टीचे केंद्रात मंत्री जे आहेत, जे मूळचे तसे मराठी भाषिक आहेत पण गुजरात राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राच महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे आराध्य दैवत मानले जातात. स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात उतरवणारे, रयतेच्या हितासाठी आयुष्य वेचणारे महाराज हे महाराष्ट्राच्या इतिहासातील सुवर्ण अध्याय आहे. त्यामुळं महाराजाबद्दलचं कोणतंही वक्तव्य हे अत्यंत गांभीर्याने करणं आवश्यक असताना केंद्रीय मंत्री असलेल्या जलशक्ती आणि गुजरातचे म्हणजे मंत्री आणि गुजरातचे भाजपचे वरिष्ठ नेते सी आर पाटील यांनी असं म्हटलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे पाटीदार समाजाचे होते, ते सुरतमध्ये बोलत होते. आणि त्यानंतर अर्थातच भारतीय जनता पार्टीच्या ह्या नेत्याच्या वक्तव्यानंतर ठाकरे बंधूंनी सगळंच काही गुजरातला घेऊन जायचा प्रयत्न सुरू आहे असा धागा पकडत या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीला काही तिखट प्रश्न विचारले. हा अनावश्यक वाद भारतीय जनता पार्टीच्या अंगलट येऊ शकतो. याच्या आधी माजी गृहराज्यमंत्री असलेल्या कृपाशंकर सिंग यांनी असंच वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्यापाठोपाठ हे दुसरं वक्तव्य आल्यामुळं अशा पद्धतीच्या वक्तव्याची खरोखर गरज होती का असं वाटल्यामुळं बहुधा त्यानंतर भारतीय जनता पार्टीकडनं काही मुद्दे प्रतिवाद केले गेले. महायुतीमध्ये ना खूप इंटरेस्टिंग लढत सुरू आहे. माझं असं म्हणणं आहे की समजा महायुतीतले दोन घटक पक्ष जे नगरपालिका निवडणुकीत आपण पाहिलं, एकनाथ शिंदे विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशी लढत झाली आणि संपूर्ण माध्यमाचा फोकस हा ह्या दोघांच्या भोवती फिरत होता. महापालिकेमध्ये एक निकराची लढाई श्री अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांच्या दरम्यान सुरू आहे. अजित पवार यांच्या पक्षाची निधर्मी शाहू फुले आंबेडकर विचारधारा मानणारी दलित आणि मुसलमानांची एक वोट बँक आहे. त्या वोट बँकेला चुचकारण्यासाठी ती भारतीय जनता पार्टीच्या प बरोबर आपण गेल्यामुळं उजव्या विचारसरणीचे आपण झालो असं लोकांना वाटू नये म्हणून या विचारसरणीला अनुकूल अशा गोष्टी आणि वक्तव्य अजित पवार करतायत. आणि म्हणून सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळ्याचा जो आरोप तुम्ही माझ्यावरती केला होता त्याच माणसाबरोबर तुम्ही सत्तेत आहात असं ते म्हणाले. आणि राष्ट्रवादी काँग्रेस सातत्यानं शाहू फुले आंबेडकरांची विचार सांगत असताना मुंबईमध्ये त्यांनी नवाब मलिक आणि त्यांच्या कन्येकडं जाणीवपूर्वक मुंबई महानगरपालिकेच्या प्रचाराची धुरा दिली आहे, कारण ती मतं विरोधकांना जाऊ नयेत अशी ही रणनीती आहे. आणि जो स्वतःचा वोट बँकचा जो भाग आहे तो भागसुद्धा तिथे असायला हवा. बरेच लोक आपली मतं व्यक्त करतायत, कमळाबाई हटाव, देश आणि राज्य बचाव वगैरे अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया येतात. मी प्रयत्न करेन की तुमच्या ज्या ह्यातल्या महत्त्वाच्या प्रतिक्रिया आहेत त्याच्यावरती काही तुमचे प्रश्न असतील तर तेही तुम्हाला सांगावेत. सो अजित पवारांनी पिंपरी चिंचवडमध्ये जी दीर्घ पत्रकार सव्वा तासाची पत्रकार परिषद आहे, पुण्यात पण झाली आणि पुण्यात ते औपचारिकपणे पत्रकारांशी बोलतायत. सो त्यांनी भारतीय जनता पार्टीला जे शिंगावरती घेतलंय त्याला भाजप दोन पद्धतीनं प्रतिवाद करतोय.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट अजित पवारांना दम भरला. दम हा शब्द मी वापरतो. ते असं म्हणाले की अजित पवार साहेब, मी जरी तुम्हाला सांगण्या इतका मोठा नसलो आणि हे पुन्हा खोचक पद्धतीनं सांगणं आहे, तरीसुद्धा तुमच्या सत्तर हजार कोटी रुपयाच्या सिंचन घोटाळ्याच्या फाईल बंद झालेल्या नाहीत, तो न्यायालयीन निवाड्यात आहेत आणि म्हणून तो भाग तुम्ही विसरू नका. आपल्या समितीमध्ये काय ठरलं होतं, तर आपण जरी मैत्रपूर्ण लढत करत असलो तरी एकमेकावरती टीका करत नाही. आता सर, तुम्ही महाराष्ट्रातील एक नंबरच्या पक्षाला झुकते माप का देतात, त्यांना का घाबरतात? घाबरत असतो तर इतके आम्ही व्हिडिओ बनवलेच नसते. काल परवाच आम्ही म्हटलं की अजित पवारांनी भारतीय जनता पार्टीला उघडं पाडलं. त्याचबरोबर राज्याच्या निवडणूक आयोगानं बिनविरोध उमेदवारासंदर्भामधली जी भूमिका आहे ती कशी त्यांची अयोग्य आहे. आम्ही कोणाला घाबरायचं काही कारण नाही आहे. आम्ही कुठल्या विचारधारेला बांधील नाही आहोत. आम्ही फक्त तुमच्याशी बांधील आहोत, महाराष्ट्राच्या हिताशी बांधील आहोत आणि त्यामुळं महाराष्ट्रासाठी जे जे करणं शक्य आहे ते ते मी करतोय. ते करत असताना शाब्दिक मर्यादा सहन करून, शब शाब्दिक मर्यादा जे महाराष्ट्राचा आपला भाव आहे, महाराष्ट्र सुसंस्कृत राज्य आहे, त्याच्याबद्दलचा भाव लक्षात ठेवून टीका करत असताना सरकार सगळंच चूक करतं असं मी अजिबात मानत नाही आणि सरकार सगळंच बरोबर करतं असंही अजिबात मी मानत नाही. विरोधी पक्षाचं राजकारण हे सर्वथा योग्य असतं असंही अजिबात मानत नाही किंवा सर्वथा अयोग्य असतं असंही अजिबात मानत नाही. आणि म्हणूनच तुमच्याशी जो लाईव्ह संवाद मला ह्या निमित्ताने साधायला मिळतोय तो मी साधेन. Thank you so much. कोणीतरी आता एक कमेंट केली आहे की आमचा कोकण दौरा खासच झाला, तो होताच महत्त्वाचा. सो भारतीय जनता पार्टी सिंचन घोटाळा आणि आता सावरकरांच्या विचारावरून अजित पवारांना प्रश्न विचारतात. आशिष शेलारांनी असं म्हटलंय की सावरकराचे विचार मान्य असतीलच तरच सोबत या. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीतनं हे जे सुरू झालंय त्याच्यात शेलार असं म्हणतायत, तुम्हाला सावरकरांचे विचार मान्य असतील तर तुमच्याबरोबर, नाहीतर तुमच्या विना, आणि विरोधात शिरलात तर तुमच्या विरोधात आम्ही काम करू, असं शब्दसंचय आशिष शेलारांनी वापरलाय. रवींद्र चव्हाणांनी श्री देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारला होता की मला लोक विचारतात की अजित पवारांना आपण का बरोबर घेतलंय? हा फक्त रवींद्र चव्हाणांनाच नाही तर अवघ्या महाराष्ट्राला पडलेला हा प्रश्न आहे की अजित पवारांना बरोबर का घेतलं, जेव्हा की एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून डबल इंजिनवालं सरकार तिथे सुरू होतं. पण हे महाराष्ट्राचं राजकारण दोन हजार एकोणीस नंतर ज्या पद्धतीनं बदललंय, नव्हे बिघडलंय, त्याचा तो परिपाक आहे. आज सुरेश कलमाडी यांचं निधन झालं.
त्यांच्याविषयी शरद पवार हेच उत्तम सांगू शकले असते, सांगतात. आणि शरद पवारांनी एक अत्यंत भावनिक पोस्ट केलेली आहे. शरद पवारांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुरेश कलमाडी यांच्या निधनानं देशाच्या राजकारणातला एक अनुभवी, संघर्षातून घडलेला आणि दीर्घ सार्वजनिक जीवनाचा वारसा असलेला नेता आपण गमावला. हे साधारणपणे सुरेश कलमाडी यांच्याबद्दल आपण म्हणूच शकतो. सुरेश कलमाडी यांनी पुण्याचं नेतृत्व दीर्घकाळ केलं, अनेक नवे नेते त्यांनी घडवले. पुणे फेस्टिवल ही त्यांची संकल्पना, त्याचबरोबर राष्ट्रीय पातळीवरच्या अनेक क्रीडा स्पर्धात सुरेश कलमाडी यांनी ठसा उमटवला. त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले जे सिद्ध झाले नाहीत आणि मधल्या काही काळामध्ये सुरेश कलमाडी यांचं दीर्घकाळ त्यांना विसरण्याचा जो आजार जडला होता त्यामुळं सुरेश कलमाडी हे सार्वजनिक जीवनामध्ये नव्हते. Thank you so much साहेब, आपण खूप चांगलं काम करत आहात असं जे म्हणतायत प्रेक्षक, धन्यवाद. आज चांदी दोन लाख पंचेचाळीस रुपये इतक्या सर्वकालीन उच्चांकावर पोचली आहे. आज पुन्हा एकदा, कारण व्हेनेझुएलामध्ये जे सुरू आहे, जे हेडविंड्स असतात, जागतिक पुरवठा साखळीतले जे मध्ये निर्माण होणारे अडथळे असतात, त्या अडथळ्याचा परिणाम हा अशा पद्धतीने होतो. चांदी आज म्हणजे सहा जानेवारीला आपल्या सर्वकालीन उच्चांकावरती पोचली आहे. इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशननं सांगितलं की एक किलो चांदीची किंमत सात हजार सातशे पंचवीस रुपयांनी वाढून दोन लाख चौवेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये झालेली आहे. यापूर्वीची तिची किंमत दोन लाख सदोतीस हजार त्रेसष्ट रुपये होते. तर सोन्याचा दर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर सातशे एक्केचाळीस रुपयांनी वाढून तो एक लाख छत्तीस हजार नऊशे नऊ रुपयावरती पोहोचलेला आहे. जागतिक पातळीवरती जे काही सुरू आहे त्याचे हे सगळे परिणाम आहेत. बांगलादेशमध्ये बऱ्याच घडामोडी घडत आहेत. आत्ता एका प्रेक्षकांनी कमेंट केली की बांगलादेशमधून येणाऱ्या बांगलादेशी घुसखोराबद्दल तुमचं मत काय? ते अनेक वेळेला सांगून झालेलं आहे, पण बांगलादेशमधल्या हिंदुत्ववादी नेत्यांची उमेदवारी अर्ज रद्द झाल्यानंतर त्यांनी काय म्हटलं ते बघा. बांगलादेशची राजधानी ढाका इथल्या गोपाळगंज मतदारसंघातून माजी पंतप्रधान शेख हसीना निवडणूक लढवत असत. या मतदारसंघातून यावेळी हिंदुत्ववादी नेते आणि वकील गोविंदचंद्र प्रामाणिक अपक्ष म्हणून निवडणूक लढणार होते. त्यांची उमेदवारी निवडणूक आयोगानं रद्द केली. गोविंद हे बांगलादेश जातीय हिंदू महाजोतचे सरचिटणीस आहेत. त्यांची उमेदवारी हिंदू असल्यानं रद्द करण्यात आलेली आहे असा त्यांचा आरोप आहे. आणि ते पुढं असं म्हणतात की मी हिंदू, बांगलादेशातील पक्षांना आम्ही संसदेत गेलेलं चालणार नाही. दुर्दैवाने बांगलादेशमध्ये जे घडतंय ते काही बरोबर नाही आहे. जवळपास चार जणांच्या ह्या हिंदू बांधवांचे हत्या, खून गेल्या काही दिवसामध्ये बांगलादेशमध्ये झाले. इंटरेस्टिंग आहे संदीप देशपांडे, कारण आज बरेच लोक मनसेला सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये गेले.
पण एक महत्त्वाचं कॅरेक्टर मधल्या काळामध्ये संदीप देशपांडे यांच्याशी आम्ही संवाद साधला होता. Sir, why don't ask C M that why they don't want any Muslim mayor? <laughs> तुम्हाला इंटरेस्टिंगली सांगतो मी, पुण्यात भारतीय जनता पार्टीनं किती उमेदवार दिलेत मुस्लिम असं जर म्हणाल तर ते शून्य. त्यांचा तिथे जिथे प्रभाव आहे त्या ठिकाणी ते मुस्लिम मतदार देत नाहीत, पण जिथे त्यांना गरज आहे त्या ठिकाणी मात्र ते निश्चित मुस्लिम उमेदवार देतात. सांगली मिरज महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आठ मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे. लातूरमध्ये पाच उमेदवारांना दिली आहे. If I am correct, कोणाला जर ह्याच्याबद्दल जे अधिक माहिती असेल तर ते सांगा. सोलापूरमध्ये पाच मुस्लिम उमेदवाराला उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं मुस्लिम मेयर नको असं न म्हणता हे त्यांचं जातीय ध्रुवीकरणाचं, धार्मिक ध्रुवीकरणाचं राजकारण आहे. ते मुंबईत त्यांना सूट होतं, कारण त्यांना मुंबईमध्ये ठाकरे बंधूंच्या विरोधामध्ये हिंदुत्व हा मुद्दा पुढं घेऊन जायचा आहे आणि त्या मुद्द्यासाठी हे सगळं चाललंय. हिंदुत्व ह्या मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टी आपल्याला अडकवणार हे ठाकरे बंधूंना माहिती असल्यामुळं त्यांचा प्रयत्न आहे की मराठी माणसाच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टीला प्रश्न विचारायचे आणि ठाकरे बंधूंना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती खेचायचं, कारण मराठी जो भाषिक आहे तो भाषिक हा हिंदूच असतो आणि गेल्या तीनही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मुंबईमध्ये चांगलं यश मिळालेलं आहे हे श्री देवेंद्र फडणवीस सांगतात. ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळं मराठी मतदार हा जर पुन्हा आपल्याकडे हवा असेल तर ठाकरेंना आपला मराठी माणूस अधिक जो भारतीय जनता पार्टीकडे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती गेलेला मतदार आहे त्याच्यापासनं त्या पक्षाला तोडावं लागणार आहे आणि त्याच्यावरती बोलावं लागेल आहे. मग सर सोलापूर मर्डरवरती बोला, ह्याच्यावरती मी खूप सविस्तर बोललेलो आहे. सो संदीप देशपांडेबद्दल मी बोलत होतो. मुंबईचे शहराध्यक्ष संदीप देशपांडे हे ठाकरे बंधूंच्या युतीनंतर मुंबई महानगरपालिका निवडणुकीत फारसे सक्रिय नाहीत. ते प्रेस कॉन्फरन्सेस घ्यायचे, मनसेचा ते अधिकृत अजेंडा सांगायचे. आज गेल्या आठ पंधरा दिवसामध्ये संदीप देशपांडे मला दिसलेले नाहीत. संदीप देशपांडेंनी विधानसभेची निवडणूक ही आदित्य ठाकरेंच्या विरोधात लढली होती वरळी विधानसभा मतदारसंघातनं, पण त्यांना यश आलेलं नव्हतं. ठाकरे बंधूंच्या युतीनंतर संदीप देशपांडे महानगरपालिका निवडणुकीत लांब असल्याचं दिसतंय. राज आणि उद्धव ठाकरे यावेत अशी संदीप देशपांडे यांची इच्छा होती, पण ही युती होत असताना मनसेसाठी वर्षानुवर्ष रक्त आटवणाऱ्या कार्यकर्त्याच्या हिताचा व्यवहार विचार व्हावा अशी त्यांची आग्रही भूमिका होती आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या जागा वाटपात कार्यकर्त्यांना डावललं जात असल्यामुळं संदीप देशपांडे, आता एक प्रेक्षक आपले सांगतात की संदीप देशपांडे बी जे पीमध्ये जाणार आहे. लातूर प्रकरणावरती आत्ताच मी बोललेलो आहे. सो मनसेची ही जी जय वीरूची जोडी होती संदीप देशपांडेंनी संतोष धुरी, यातले संतोष धुरींनी आजच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि तिकडे मात्र संदीप देशपांडे यांच्याबद्दलच्या बऱ्याच चर्चा आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवरती अमेरिकन कोर्टात मादुरो म्हणालेत की माझं अपहरण करण्यात आलेलं आहे. या आरोपाचा इन्कार अर्थात अमेरिकेनं केलेला आहे. व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती निकोलस मादुरो यांनी रात्री काल रात्री न्यूयॉर्क फेडरल कोर्टात जेव्हा त्यांना हजर करण्यात आलं त्यावेळी कोर्टात असं म्हटले ते की ड्रग्ज आणि शस्त्र तस्करीशी संबंधित सर्व आरोप मी ते नाकारतो. सी एन एननी असं म्हटलेलं आहे की मादुरो यांनी न्यायालयात आपली अटक बेकायदेशीर असल्याचं सांगितलं आणि ते पुढं असं म्हणाले की मला किडनॅप करण्यात आलेलं आहे आणि मी मात्र निर्दोष आहे. अमेरिकेच्या गेल्या काही दिवसातल्या संदर्भामध्ये जर आपण बघितलं तर असं दिसतं आहे की अमेरिकेनं जगातला सहाव्या क्रमांकाचा म्हणजे सहावा सर्वात मोठा असलेला तेल साठा जो आहे जवळपास तीस लाख बॅरलचा आणि जवळपास एक हजार पाचशे सत्तावन्न लाख कोटी रुपयाचा जो तेल साठा आहे त्याच्यावरती कब्जा करण्यासाठी ही कृती केलेली आहे आणि व्हेनेझुएलाच्या राष्ट्राध्यक्षाला पदच्युत करून त्यांच्या बायकोसह बेडरूममधून त्यांना ओढत आणत अमेरिकेमध्ये ते घेऊन गेलेत. संदीप धुरींनी जेव्हा पक्ष सोडला तेव्हा राज ठाकरेंनी मनसे ठाकरे सेनेमध्ये सरेंडर केले असा आरोप केला आहे. भाजपमध्ये दाखल होतात संतोष धुरीने हा निशाणा साधलाय आणि हाच प्रयत्न आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्ही जर सोशल मीडियाचा कोणताही प्लॅटफॉर्म काढला तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून श्री राज ठाकरे, श्री उद्धव ठाकरे यांच्यावरती खूप सारे आरोप करणारे व्हिडिओज बनवत आहेत. एन डी ए सरकारने उमर अब्दुल्ला में हुआ मुफ्ती शेख यांच्यावर सरकार स्थापन केली होती सर, ते बरोबर आहे. भारतीय जनता पार्टीनं मेहबूबा मुफ्ती मुफ्ती यांच्यासह जम्मू काश्मीरमध्ये सरकार स्थापन केलं होतं. त्याच्यावरती राम माधव यांनी द हिंदूमध्ये एक स आर्टिकल सविस्तर लिहिलं, त्यात त्यांचा असा प्रतिवाद होता की त्या काळामध्ये मेहबूबा मुफ्तींना आम्ही बरोबर घेतलं नसतं तर विघटनवादी शक्ती जम्मू काश्मीरमध्ये सक्रिय झाल्या असत्या. पण गंमत अशी आहे की मेहबूबा मुफ्ती यांच्याबरोबरचा सुद्धा त्यांचा कारभार काही फार काळ चालला नाही. जेव्हा गार्ड चेंज होण्याची वेळ आली, मेहबूबा मुफ्ती यांच्याकडनं भाजपाकडं जेव्हा सरकार देण्याची वेळ आली तेव्हा मेहबूबा मुफ्ती ह्या सरकारमधनं बाहेर पडल्या आणि भाजपला सुद्धा ते अडचणीचं झालं होतं, कारण त्यांना हाच प्रश्न सगळीकडे विचारला जात होता. आणि हे लक्षात ठेवा, सगळे राजकीय पक्ष स्वार्थासाठी राजकारण करतात ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे स्वतःच्या सोयीचं असेल तेव्हा तो भाव तिथे व्यक्त करायचा, अन्यथा मिरज आणि सांगली मिरजमध्ये हे एवढे मुस्लिम मतदार उमेदवार द्यायचं काय भाजपला कारण होतं. सो मुंबई महापालिकेमध्ये हा प्रयत्न केला जातो आहे की भारतीय जनता पार्टीकडनं की ठाकरे बंधूंना खूप सारे प्रश्न विचारावेत. सो मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर मनसेला जो आज धक्का बसला, जे संतोष धुरी आहे ज्यांनी आज गट बदलला, त्यांनी असा आरोप केला आहे की ठाकरे बंधूवरती राज ठाकरे यांनी आपला पक्ष ठाकरे सेनेसमोर सरेंडर केला, उद्धव ठाकरे हे कोत्या मनाचे आहेत, आणि मनसेची आपण सगळे संबंध तोडत आहोत, अमित साटम यांच्या यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी प्रवेश केल्यामुळे एक प्रकारे खूप मोठा धक्काच बसलेला आहे आणि त्या धक्क्यामुळंच आता असं दिसतं आहे की ह्या संदर्भामध्ये बऱ्याच गोष्टी बा पक्षांतर्गत पण होतील. इंटरेस्टिंग आहे, यू पीमध्ये एस आय आरची आकडेवारी आलेली आहे, समजून घ्या, कारण महाराष्ट्रामध्ये पण तो एस आय आर होणार आहे. यू पीमध्ये एस आय आरचा पहिला मसुदा ड्राफ्ट लिस्ट जारी झालेली आहे. आता लोक निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन मसुदा मतदार यादीत म्हणजे ड्राफ्ट मतदार यादीत आपलं नाव पाहू शकतात. आणि यू पीमध्ये पहिल्या टप्प्यानंतर दोन कोटी एकोणनव्वद लाख मतदारांची नावं वगळली गेली आहेत आणि असं दिसतं आहे की भारतामध्ये सगळ्याच राज्यामध्ये दुबार मतदारांची संख्या ही खूप अधिक होती आणि त्याचाच परिणाम म्हणून या सगळ्या मतदार याद्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मतदार याद्यामध्ये अशा पद्धतीनं समावेश झालेला दिसतोय. असादुद्दीन ओवैसींनी म्हटलंय की विलासराव हयात नसताना अशी टीका करणं चुकीचं आहे. मुरलीधर मोहोळांनी टीका केली आहे भाजप राष्ट्रवादीवरती की राष्ट्रवादी उमेदवाराला राष्ट्रवादीला अनेक उमेदवार आयात करावे लागलेले आहेत. नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला खिंडार पडलंय. प्रदेश उपाध्यक्ष नितीन भोसले यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. अंबरनाथमध्ये भाजपनं शिंदे गटाला पुन्हा एकदा धक्का दिला आहे. नगर परिषदेत काँग्रेस सोबत सोबत सत्ता स्थापन केली आहे. नगर परिषदेमध्ये अंबरनाथच्या भारतीय जनता पार्टीनं काँग्रेससोबत जाऊन सत्ता स्थापन केलेली आहे. मेट्रो भूमिपूजनाच्या वेळेला राष्ट्रवादीचेच महापौर होते असं अजित पवारांनी चंद्रकांत पाटलांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. ठाकरे गटाच्या उमेदवाराच्या आईनं विष प्राशन केल्यानं सांगलीमध्ये मोठी खळबळ उडालेली आहे आणि नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांचं डॅमेज कंट्रोल सुरू आहे. तर्री पोहा विथ देवाभाऊ नावाची कॅम्पेन ते तिथं करतील, कारण तिथे त्यांना आपल्या पक्षातनं जे बाहेर पडलेले लोक आहेत त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. भाजपच्या सभेत महिलेचा डान्स महाराष्ट्रानं बघितला, महापुरुषापुढे बायका नाचवल्या वगैरे अशा पद्धतीने त्यांचा आरोप होतोय. आणि मग मीडिया ट्रायलमुळं मला दोष नसताना सुद्धा बरंच भोगावं लागलं असं धनंजय मुंडे म्हणालेले आहेत वगैरे वगैरे. सो माझा प्रयत्न काय, तर तुमच्याशी महाराष्ट्रातल्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत एका विशिष्ट दिवशी घडलेल्या ज्या घडामोडी आहेत त्याच्या संदर्भामध्ये तुमच्याशी बोलायचं आणि तुमच्याशी बोलत असताना तुम्हाला जे प्रश्न पडतात त्या प्रश्नाची उत्तरं तुम देण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याचबरोबर तुम्हाला जर एखादी गोष्ट मला सुचवायची असेल तर तुम्ही जरूर सुचवा. अनेक लोक माझा मोबाईल नंबर मागतात जे मला शक्य नाही आहे, पण मी माझा ईमेल I D तुम्हाला रोज देण्याचा प्रयत्न करेन. Kulkarni R one nine double seven at the rate Gmail dot com. आजपासून माझा हा प्रयत्न असणार आहे. माझ्या ह्या प्रयत्नाबद्दलची तुमची मतच आत्ताच खूप सारे सकारात्मक येत आहेत, त्याबद्दल तुमचा मी आभारी आहे. पण पुन्हा इथे थांबू नका. हे व्हिडिओ इतक्या तटस्थपणे केलेल्या विश्लेषणाचे महाराष्ट्राच्या घरोघरी जायला हवेत आणि त्याचबरोबर हे चॅनल पण तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल, तुमच्या मित्रांना तुम्हाला सांगायला लागेल. माझी तुमच्याकडनं फक्त एवढीच अपेक्षा आहे.
हे जे आमचं इतकं तटस्थपणे आणि नीट अभ्यास करून तुमच्यासमोर मांडणं आहे, ते महाराष्ट्रात जायला हवं. काय झालंय, दोन बास्केट आहेत, प्रत्येक जणांनी एक एक बास्केटमधले चेंडू निवडलेले आहेत. त्यामुळं कोणत्या बास्केटमधल्या कोणत्या चेंडूबरोबर आपण क्रिकेटची मॅच खेळू किंवा फुटबॉलची मॅच खेळू किंवा कोणताही खेळ खेळू, तर त्या खेळातली आनंद येईल, तो निर्भेळ असेल, ह्याबद्दल सांगता येत नाही. आपल्याला ते नाही करायचं आहे. आपल्याला हे करायचं आहे की काय योग्य आहे, महाराष्ट्राच्या हिताचं काय आहे. शेवटी असं आहे की मी अनेक वेळेला म्हणतो की महाराष्ट्र हा देशात जे म्हटलं जातं की महाराष्ट्र हा देशाचा दिशादर्शक आहे. महाराष्ट्रातलं राजकारण नीट राहणं, महाराष्ट्रातलं समाजकारण नीट राहणं, महाराष्ट्रातला जातीय सलोखा नीट राहणं, महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था नीट राहणं हे आवश्यक आहे देशासाठी. आत्तासुद्धा पाच पाच ट्रिलियन इकॉनॉमीच्या दृष्टीनं ज्या वेळेला विचार केला जातो तेव्हा महाराष्ट्रात वन ट्रिलियन इकॉनॉमीबद्दल बोललं जातं. Somebody is posting a one message there that whether you are going to take a interview of Mister Asaduddin Owaisi. Why not? I am ready. I am certainly going to send a message to him. आणि त्याच्यामध्ये हा पण प्रयत्न करतो मी. बघा, काँग्रेस पक्षाच्या मंडळींना सुद्धा पुरेसं स्थान दिलं. श्री सतेज पाटील यांची मुलाखत केली, श्री अमित देशमुख यांची मुलाखत केली. सत्ताधाऱ्या एवढाच स्पेस विरोधकांना सुद्धा मिळायला हवा, हा आमचा प्रयत्न आहे. ह्या प्रयत्नाबद्दलचं तुमचं मत जरूर सांगा. मी प्रयत्न करेन की रोज किमान ह्या संध्याकाळच्या वेळेला तुमच्याशी एक वेळेला संवाद साधावा. काही वेळेला ते शक्य होणार नाही, कारण दिवसभराच्या घडामोडी ज्या घडत असतात त्याच्यात बऱ्याच गोष्टी अशा असतात की त्याच्यातनं वेळ आपल्याला पाळता येत नाही. So thank you so much. भेटत राहू.